नमस्कार, Rajkanya यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मी एक आज नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. त्या रेसिपीचं नाव आहे गव्हाची खीर. तर गव्हाची खीर कशी बनवायची मी हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर गव्हाची खीर बनवण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य, तर एक वाटी गहू घेतलेले आहेत मी सडलेले, पाव किलो गुळाची एक बारकी ढेप घेतलेली आहे, काजू बदाम मनुके हे घेतलेले आहेत मी, ते मी बारीक करून घेणार आहे व चार पाच इलायच्या घेतलेल्या आहेत व अर्धा नारळाचा ओला तुकडा घेतलेला आहे. तर हे गव्हाची खीर मी आता शिजत घालणार आहे व हे काजू बदामचे तुकडे मी बारीक करून घेणार आहे. पाणी गरम करायला ठेवलं होतं मी, तर ते पातेल्यातले गहू मी कुकरमध्ये टाकलेले आहेत. तर बघा, गव्हाची आपली खीर शिजलेली आहे, पण ह्याला घरटून घ्यावं लागतं जास्त, घरटत आहे मी. तर बघा, मी ही खीर घरटत आहे. खीर चांगली घरटावी लागते आहे. गव्हाची खीर कशी चांगली घरटली चव देते जास्त आणि मऊ पण होते, म्हणून गव्हाची खीर ही चांगली घरटावीच लागते. तर मी आता ह्याच्यामध्ये गूळ टाकून ही खीर घरटून घेतलेली आहे. गूळ टाकून खीर घरटून घेतलेली आहे. तर मी आता हे काजू बदाम मनुके हे पण बारीक करून घेतलेले आहेत, इलायची हे जायफळ मिक्स करून. तर मी आता हे सगळं ह्याच्यात टाकणार आहे. नारळ, तर मी ह्याला अजून एक दहा पंधरा मिनटं मी शिजत ठेवणार आहे, जेणेकरून गुळ आहे ते चांगला खिरीला लागू होईल. व सगळं मी मटेरियल टाकलेलं आहे, आता ते पूर्णपणे मिक्स होईल, म्हणून मी अजून एक अर्धा तास ह्याला शिजवणार आहे.
तर आपली खीर हे बनवून तयार झालेली आहे बघा. तर मी हे खायला पण घेतलेले आहे प्लेटात वाढून. तर मस्त झालेली आहे खीर हे. तर मी आता जेवण करायला प्लेट केलेलं आहे. तर तुम्ही पण करून खावा. धन्यवाद.